हॅलो,
ऍक्सिडेंट झालेला आहे, बसला आग लागली.
हालत का चाललोय आपण?
गाडी बंद.
पण कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? आम्ही आता निघालो आहोत गणपतीपुळेला जायला. कोणासोबत चाललोय बघू, दाखवतेच मी कोणासोबत चाललोय. मम्मी पण तयार आहे, आमच्या पिशव्या पण भरून तयार आहेत. आता शीतल शीतल दीदीची मम्मी येते म्हणून शीतल दीदीच्या मम्मीसाठी थांबलो, त्या पण येत आहेत आमच्यासोबत. चला दाखवतेच पुढे काय काय होत. शकता काकी आल्या आहेत तयारी करून. काकी एक्सायटेड जायला जरा या ताईला तर ओळखत असाल, ही ताई पण आहे आपल्यासोबत पिकनिकला. चला इथे मी देवाच्या पाया पडून निघालो आहोत आम्ही आता. सातला निघालो आणि इथे साडेआठ झाले, आम्ही आत्ता घरातून निघतोय. बघा आम्ही बॅगा वगैरे घेतल्या आहेत. चला पिशवी घेतली आहे. चला ह्यासाठीच मी थांबलेली, कोण माझी पिशवी घेईल. चला काकी स्माईल जरा. बसमध्ये आम्ही आता बसल्यावरून चाललेच जरा इथे जुगाड सगळ्यांचे. आणि दीदी आम्हाला बाय करायला आलेत. बाय दीदी, रडू नको, आम्ही चाललोय म्हणून रडते दीदीला दुःख होत. बस सुटली आणि ठरलंय कोण कुठे बसणार आहे. तिघी जणी मागे बसलोय. कसं वाटतंय मागे बसून? एकदम भारी. सगळ्यांपेक्षा आम्ही वेगळा हे करतोय, एन्जॉय करू मागे बसून. चला आपला प्रवास सुरू झालाय, आता दाखवतो जरा. ह्याची गडबड चालू आहे जरा, अजून नीट बसले नाही. एकदा बसायला लागले का सगळ्यांकडे एक राऊंड मारू आपण, सगळ्यांना दाखवते. चला पण बघू कोण कोण बसलंय कुठे. काकी इथे बसलात. काकी मज्जा मज्जा येते ना?
हाय, मी पहिला नंबर. खूप मजा येते, आपण खूप फुल एन्जॉय करूया मस्त.
या काकीला ओळखता ना?
माझा दुसरा नंबर.
सगळी ओळखीची लोक आहेत, त्यांना अगोदर पण आपण भेटलोय.
छान छान मस्त.
मज्जा येते ना तुम्हाला दोघींना? या दोघी बाजूलाच बसल्यात. मज्जा येते ना ताई?
खूप मजा येते.
तुम्हाला मज्जा येते ना?
हो.
ह्यांना पण ओळखता, ह्या पण होत्या आपल्या. मज्जा येते ना?
हाय.
हे बघा ह्यांना पण, हे पण ओळखीचे चेहरे आहेत आपले.
मला मला तर मला तर खूप मजा येते. मी सगळं काम धंदा सोडून मी इकडे फिरायला आले. मला खूप आनंद होतोय, मला खूप आनंद होतोय.
करूया अजून करायची पुढे मजा. आणि मागच्या
मज्जा येते ना? ह्यांना पण ओळखता, हे पण ओळखीचा चेहरा आहे. मज्जा येते ना?
खूपच छान.
हे जरा फोनवर बिझी आहेत, त्यांच्याशी जरा नंतर बोलू आपण. बिझी आहेत जरा फोनवर. मज्जा येते ना?
तुला कसं वाटतंय सांग
मज्जा येते ना?
एकदम मज्जा, मस्त मस्त.
तुम्हाला मज्जा येते ना? तुम्हाला मज्जा येते ना?
एकदम मस्त.
आपण जी मागची ट्रिप गेलेली आपली अक्कलकोट गाणगापूरचा, जरा त्याचं सांगा कसा होता एक्सपिरियन्स आपला?
पूरला गेलेला आमचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि तेव्हा पण आम्हाला सुट्टी वगैरे नव्हती, तरी पण आम्ही कामामध्ये खूप ऍडजस्टमेंट करून आणि सगळ्यांना फसवाफसवी करून देवाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही खोटं बोलून, देवासाठी आम्ही खोटं पण बोलतो आणि आम्ही सगळे ट्रिपला जातो ना, खूप धमाल.
जशी मजा तेव्हा आले तेव्हा आता आता पण तेवढी मजा येईल ना?
हा येईल आता, याच्यापेक्षा जास्त आम्ही
पण जास्त येईल आता, तर जेंट्स नाहीये आता
हो,
मज्जा करू,
आमच्यामध्ये जेंट्स.
सगळे फुल जोरात आहे तिथे.
फुल एकदम एन्जॉय करू. अशा
क्षितिला विचार तुला कसं वाटतंय. हे बघ, बसची पहिली ट्रिप आहे नाही सेकंड ट्रिप आहे, तरी पण कसं वाटतंय सांग, तुझ्या फिलिंग सांग.
छान वाटतंय मला, पुढे बघूया काय ते.
नाही सांभाळून नेऊ आणि खूप मज्जा करू आम्ही.
आणि आमच्या रिक्वेस्टचा पण विचार करा, पिल्लूला ठेवून आलेली आहे त्यामुळं मिस you Kimu.
फडतरे ताई आणि सावंत ताई यांचे आम्ही मनापासून खूप खूप आभार मानतो. त्यांच्यामुळं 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 आम्ही हे सगळं सक्सेसफुल अशी माझी खूप खूप इच्छा आहे.
तुम्ही बघू शकता सगळ्यांमध्ये आत्ताच निघालो आणि एवढी एनर्जी, आता उद्या गेल्यावर तर फुल मज्जा करणार आहेत सगळेजण. तयार आहेत ना मज्जा करायला? असेच एक्सायटेड राहा, एन्जॉय करायचंच आहे सगळ्यांना.
हा,
रस्ता पण गाठला नाही आणि नेक्स्ट ट्रिपची तयारी पण सुरू झाली. नेक्स्ट ट्रिप साठी कुठे बोलतायत? गोवा. अजून गणपतीपुळ्याचा अजून पनवेल पण आला नाही आणि हे गोव्याच्या ट्रिपचे प्लॅनिंग करतायत.
तुझ्या हाताने मांग भरून दे, सुखा दुःखाची साथी तुझी होणार.
नाच
हाय तुझ्या हाताने कास भरून दे, कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं. हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
गाण्याच्या भेंड्या खेळत आहोत. पंपावर गाडी थांबली तरी सगळ्यांची एनर्जी अजून काही संपली नाही. गाण्या चालूच आहेत, गाण्याच्या भेंड्या चालूच आहेत.
एनर्जी तर आता खूप सारखे जानम आठवताय, जानम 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 आठवताय.
वाढताय तिथे सगळेजण, गोंधळ चालू आहे. सगळ्यांनी काही ना काहीतरी बनवून आणलेलं ना घर ना घरी.
हे बघ, कोथिंबीरची वडी, खरडा म्हणजे ठेचा, सातारी ठेचा.
सगळ्यांनी काही ना काहीतरी बनवून आणलेलं. हे बघा सगळे जेवतायत.
पाच पदार्थ आहेत.
वाल म्हणजे आमच्या ह्याला शेंगसोला म्हणतात, शेंगसोला.
हा डबा कुणाचा आहे? हे काय?
माझा माझा
कारलं. हे बघा काय काय आहे जेवायला.
हे बघा, याला झाकण लावा.
कोशिंबीर, खूप मज्जा वाटते
भाकरी, चपाती,
हे धर लता, तुला लता धर.
जेवायला.
अळूवडी, कोथिंबीर वडी सगळंच आहे.
हे धर.
सगळे जेवतायत.
हा देते देते.
काय आमचं जेवण आताच सगळ्यांचं, आता एनर्जी वाढले.
हा, पण मेनू काय काय होता? कोथिंबीर वडी, आळू वडी, पुन्हा ठेचा, बटाट्याची भाजी, पुन्हा शेपूची भाजी, घेवडीची भाजी, अ, पुन्हा कशाची, कारल्याची भाजी, वाटाण्याची भाजी, अ, कोशिंबीर, बेसन होतं, अ, पुन्हा काय भेंडीची भाजी होती, पुन्हा म्हणजे पुलाव राईस लास्ट. आणि आमच्या विद्याताईने कोशिंबीर मस्त बनवून आणलेली, खूप छान झालेली. पुलाव पण छान झाला, एकदम सुंदर,
सगळे जेवले ना पोटभर?
एकदम छान. सगळं सगळ्या जणी जेवल्या का?
एवढे स्ट्रगल बस मध्ये जेवलेत सगळेजण, पोटभर जेवले ना सगळे?
हो.
Thank you. सगळ्यांना भात वाढलाय, वाढण्याचं काम ह्यांनीच केलंय मोठं.
सगळ्यांना पुरलं ना पण?
पुरलं पुरलं. जेवल्या ना तुम्ही ताई?
पुरून उरले.
आम्ही मागे बसून एन्जॉय करत होतो जेवण. जेवलंय जेवलंय सगळं जेवलोय, आता बसलोय. आता एनर्जी बघू किती दिसते सगळ्यांची, का झोपतायत बघू आता समजेलच कोणामध्ये एनर्जी आहे, कोणामध्ये एनर्जी आहे आणि कोणामध्ये नाहीये.
नाही नाही, आता आम्ही ते उरलेलं जेवण पण टाकणार नाही. आम्ही.
थंडी वाजते, सगळ्यांनी स्वेटर घातले आता. मगासपासून सगळे बोलत होते गरम होत आहे गरम होत आहे, आता बरोबर सगळ्यांनी स्वेटर घातलेत. वाजते ना थंडी? वाजते आता बरोबर. काकी सगळ्यांना विचारतात पोटभर जेवल्या का? ते होते झोपणार नाही आणि झोपलेत. जागेत का जागेत जागेत. काकी झोपू नका, तुम्ही फ्रंट सीटला आहेत, झोपू नका. हे बघा झोपलेत. गाण्यांच्या मेंढ्या खेळायच्या होत्या यांना, हे पण झोपलेत. तुम्ही पण जागे आहे जाग. तुम्हाला नाही झोप आले? हे बघा झोपला, झोप आले. बाबा बाबा फुल पेटी पॅक आहे इथं तर ना झोप नाहीये.
नाही झोपलो.
हा ह्यांना आहे, ह्यांनाच झोप नाही. तुम्हाला झोप नाही का?
फुल एनर्जेटिक आहे, फुल एनर्जेटिक.
फुल एनर्जी यांच्यामध्ये. ह्यांना आता सांगितलं ना चालत आहे तरी तयार चालत यायला. फक्त मागच्यांकडेच एनर्जी आहे, पुढचे सगळे झोपेतच आहेत, आमच्याकडेच एनर्जी आहे.
हे आमचं कोकण गाव किती छान आणि सुंदर आणि सुरेख दिसते बघा. दिसणार ना रात्रीचं काळोख आहे, रात्रीचं काळोखच असतो बाहेर, दिवस नसतो, समजले का?
हा
झोपायचं नसतं प्रवासाला, एन्जॉय.
हा आम्हाला पण झोप नाही आले, ह्यांना पण झोप नाही आले. आम्ही जागे होत, आम्ही जागे होत.
हा, जाग राहायचं.
बघा आमच्या डोळ्यावर झोप,
एवढे पैसे भरलेले ते काय फुकट भरलेले काय? एन्जॉय करायचं, झोपायला नाही, घरी झोपतोच आपण.
आमच्या डोळ्यावर झोप नाही. समीक्षा दीदी तर फुल एन्जॉय करते बाहेरचा नजारा, नॅचरल हवा घेतीये ती, नॅचरल एसी घेतीये, हवा घेते, एन्जॉय करते.
नॅचरल हवा, नॅचरल हवा, नॅचरल एसी.
आणि ह्यांचा काय चालू आहे?
मोबाईल.
मोबाईल यांची शांतताबाई चालू आहे सध्या इकडे.
ह्यांचं काय चालू आहे?
काय चालू आहे?
ह्यांना झोप आले खूप.
थोडं फेसबुक, थोडं इन्स्टा.
सगळं थोडं थोडं. मला झोपणार नाही आणि झोपून घेतलं.
बघ ना ग, लागली डुलक्या द्यायला.
आणि आता कशा आता कशा उठल्या मग?
आज माझे फेवरेट गाणं लागले, फेवरेट.
म्हणून उठल्या नाही, आता परत जातील झोपायला.
आवाज ऐकून आवाज आणि मी उठले आवाज.
आता परत चालते. इथे सांग काय झालंय सांग.
काय माहिती, काहीच कळत नाही काय झालंय.
सगळे बघतायत फक्त, कोणालाच काय माहिती नाही. काय कोणाला काय माहित, कोणाला माहिती पण नाही काय झालंय, पण सगळे.
सबर रखो, समझ में आ जाएगा सब.
हा सांगा सांगा समजल्यावर. बाहेर बघतोय आम्ही फक्त. काकी, आपण एवढा वेळ का थांबलेलो इथे?
सीट चेंज केलेली आहे.
काय झालेलं
ऍक्सिडेंट झालेला आहे, बसला आग लागली, त्यामुळे थांबलोय.
आता? मग
नवीन अनुभव, नवीन अनुभव सांगायचा.
ट्रॉफिक झालंय, त्याच्यामुळे थोडा ब्रेक घेतला एक तासाचा.
ब्रेक ब्रेक घेतला पण सगळ्यांची झोप तर उडाली.
ट्रॉफिक आहे.
सगळे झोपलेले मगासपासून, आता सगळ्यांची झोप उडाली. परत झोपतील, काय भरोसा नाही कोणाचा.
नाही आता झोपणार कोण, आता सगळे फ्रेश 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 म्हणजे फ्रेश एकदम टकाटक एकदम मस्त.
बघा तुम्हीच बोला आणि तुम्हीच पहिले झोपाला. हा बघू बघू किती वेळ जागे राहतात आता. काकी झोपू नका.
वनिता काकी
गाडी सुटली आहे आता, बघू चला निघालोय आता परत
चला फायनली चला आम्ही चाललेलो आहोत.
गणपतीपुळेला. मोरया. नाही आली.
अयो
ही तीच बस आहे जिचा ऍक्सिडेंट झाला होता ती.
दाखवतो.
आमचा भात आणि सुकटवणीचा रस्ता पण बाहेर येईल. कोंबडे वडे, कोंबडे वडे,
इथे इथे भांडणं चालू आहेत,
वडा वडा
भांडण. कोकणाला काहीच बोलायचं नाही, प्रेम दाखवायचं कोकणावर.
वडा वडा डिबेट चालू आहे, डिबेट डिबेट.
भांडणं चालू आहेत. कोकण
अगं घाटावरती एक वाटी
कोकण वर्सेस घाट.
आठ दिवस आठ दिवस जिभेवरची वाटीच ते रेंगाळत राहत आठ दिवस.
आमच्या कोकणाकडचे भोकाचे वडे खाल्लात ना तरी मग तुमची रेग्युलर जातील. तो साथ देणारा मेन असतो.
आणि एक भाकरी खाल्लीस ना आठ दिवस जेवणार नाहीस. आठ दिवस, आठ आठ आठ
आमचा कोकणाचा भोकाचा वडा जरी खाल्लात ना तो साथ देणारा मेन तो असतो.
आणि पांढरा रस्सा वाढलास ना
आम्ही लाल करतो तुम्हाला चांगला.
ड्रायव्हर चहा प्यायला थांबले, झोपलेत. आहेत का? आहेत आहेत, जागे आहेत. का दिसतंय ते तुमच्या चेहऱ्यावरून. झोप येते. माडला गाडी थांबले. घाटात तीन वाजले, कशेडी घाटात. काय गाडी का थांबले घाटामध्ये?
पिकअप नाही घेतली गाडी, तीनदा झालंय म्हणून सगळ्यांची झोप पण उडाली. सगळे जागे आहेत आता. देवता मोठ्याने बोला गणपती बाप्पा या. आता बघा, आता चालू होईल गाडी. चला, देव परीक्षा घेतोय, किती जागे आहेत सगळे. आम्ही सहा वाजले आणि बघू शकतो काही दिसत नाही, पूर्ण अंधार आहे. उतरलोय आम्ही. तुम्ही काय विचार करताय, चढायचंय का नाही? प्लॅन चेंज, इथेच राहायचंय काकी तुम्हाला? किती वेळ लागेल काकी?
एक तास नाही, दोन तास.
आता कुठे आहोत आपण?
सावर्डे आमच्या इकडे पण आहे मग. मग आता तुमच्या इकडे कोकणातलं. कोकण कोकण सावर्डे सावर्डे जवळ.
आता गप्पा मारतायत सगळेजण. आता झोप झाले सगळ्यांची, आता गप्पा मारतायत. आता नाही कोण झोपेचे चेहरे दिसणार.
आता चहा पाहिजे, चहाचा टाइम झालेला आहे. चहा चाय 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 नाही, ए वर बघा मोबाईल.
चहा पाहिजे आता. आता सगळे झोपली. आता उलट झालंय. आता जे मगाशी, आता उलट झालंय, जे मगाशी झोपलेले ते आता जागे आहेत आणि जे मगाशी उठलेले ते झोपलेत.
चहाचा टाइम झालाय ना, त्याच्यामुळे आता
आम्हाला चहा पाहिजे. हा.
कविता, जा काकीने चहा ठेवला असेल पिऊन ये जा.
खूप मज्जा केली ना ताई मागे बसून, खूप मज्जा आली. आमच्या चेहरे बघून जागरण केलं. निघालोय, चालत ना चाललोय आपण.
गाडी बंद पडली आमची.
आमच्या गा आमच्या कोणाची काय माहिती नजर लागले लागले न.
नजर लाग, गाडी बंद पडली आणि आम्हाला आता हे बघ, ती बघ, ती बघ, आता कशी व्यवस्थित चालते, माणसं खाली उतरले तरी.
मस्त आम्ही एवढं एन्जॉय करत बघा तर तर आता चालत चाललोय बघा,
आमची गाडी. माझा व्हिडिओ काढ ना.
चालत चाललोय आम्ही. नजर लागले. आम्ही आता परत जॉगिंग करून झाले आमची.
आम्ही माहिती का?
आता परत
हम्म आता आमची फायनली गाडी चालू झालेली आहे. आता आम्ही गणपतीपुळ्याच्या रस्त्याला लागलेलो आहे.
कधी पोहोचू आपण?
नमस्कार.
कधी पोहोचू आपण?
आपल्याला अजून दोन तास लागतील.
अरे एक घंटा, एक ही घंटा थोडा वेट करा, थोडा.
आपली दुसरी गाडी अरेंज केलेली आहे.
दुसरी गाडी येते, त्यामुळे काय कोणीही टेन्शन घेऊ नका.
आता
तोपर्यंत डान्स करा, गाणी म्हणा, अंताक्षरी खेळा.
एन्जॉय करा, एन्जॉय करा.
आपण चहा मागवूया आता. फ्रेश व्हा सगळ्या जणी, एकदम छान मस्त. काही टेन्शन घेऊ
कंटाळा आलाय का नाही? का आहे एनर्जी?
नाही, नाही. अगं रात्री आठ वाजल्यापासून सगळ्या जागे आहेत, सगळ्या.
हो हो, कोणीच झोपलं नाहीये, सगळ्यां कोणीच झोपलं नाहीये.
फक्त आम्ही स्टेटसला झोपलेल्याचा व्हिडिओ टाकलाय.
ते ऍक्टिंग केले ना, फक्त ऍक्टिंग केले, झोपलं कोणीच नाहीये.
हा, नाही, मी झोपलेली.
आता पार्ट टू मध्ये बघा की आमचं गणपतीपुळेचं दर्शन होतं का नाही होत आणि पुढे आम्ही काय काय करतो.